नाही, तुम्ही फक्त मला न्यूज पाठवा.
सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. 3 दिवसापूर्वी मांजरसुंबा Beed परिसरामध्ये पालीच्या या ठिकाणी रस्त्यावर एक ट्रक जात होता. तो ट्रक रस्त्यानं वाकडी तिकडी वाकडी तिकडी करत करत असताना असा एक फुटेज समोर आला आणि तो ट्रक अक्षरशः रस्त्यावर कोसळला. त्या ट्रकमध्ये जवळपास 30 टनापेक्षा जास्त तांदूळ असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोदीराज साहेब यांच्यासह त्यांची टीम घटनास्थळी गेली. त्या ठिकाणी जखमींना उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्याचबरोबर हा ट्रक तांदळाचा त्या ठिकाणी पडल्यानंतर 2 दिवस या ठिकाणी तांदूळ पडून होता. त्याचा मालक कोण काय त्याचा अद्याप पत्ता लागलेला नाही. त्यामुळं काल ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी तो ट्रक आणि तांदूळ पोलीस मुख्यालयामध्ये आणलाय. आता सध्या महसूल प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी त्याची चौकशी सुरू आहे. नेमकं तो तांदूळ कोणाचा होता, काय होता याची सध्या Beed जिल्ह्याचे पुरवठा विभागाचे प्रमुख असणारे सुपेकर सर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी, अधिकारी आणि त्याबरोबर पोलीस प्रशासनाची टीम या ठिकाणी पोलीस मुख्यालयावर खातरजमा करत आहे. तो 30 टन तांदूळ जवळपास असणारा तो कोणाचा आहे, त्याचा मालक कोण आहे, तो कुठे घेऊन चालला होता याची चौकशी करताना पाहायला मिळत आहेत. याची कुणकुण Beedचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांना देखील लागलेली आहे. त्यांचं देखील या तांदळावर बारीक लक्ष आहे. मात्र सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पाहिलं गेलं तर Beed जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडल्या. ह्याच्या अगोदर Beed जिल्ह्यामध्ये गांजाची तस्करी झालेली पाहिली, त्याचबरोबर Beed जिल्ह्यामध्ये होत असलेला गुटखा पाहिला, त्याचबरोबर Beed जिल्ह्यामध्ये होत असलेला वाळू माफिया पाहिला. आता खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 2 दिवसानंतर या तांदळाचा मालक अद्यापही पोलिसांना सापडला नाही किंवा तो समोर आला नाही, म्हणून की काय या ठिकाणी पोलिसांना ही गाडी, तांदळाची भरलेली गाडी या पोलीस मुख्यालयामध्ये आणावा लागली आणि त्यांचा पंचनामा या ठिकाणी महसूल प्रशासनाच्या वतीने करावा लागला. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Beed जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांचा कारभार Beed जिल्ह्यानं नक्कीच पाहिला आहे. मात्र त्यात सुद्धा अपयश येताना पालकमंत्र्यांना सुद्धा पाहायला मिळतंय, कारण त्यांचा पाहिजे तेवढा वचक त्या Beed जिल्हा प्रशासनावर, Beed जिल्हा पोलीस प्रशासनावर राहिलेला नाही. कारण कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांचा होत असला या ठिकाणचा Beed जिल्ह्यातला नंगानाच हाच मुख्य कारभार आहे. त्या अँगलने आता जे काही गोरगरिबांना मिळा दिला जाणारा जे काही तांदूळ आहे तोच तांदूळ हे आहे का याची सुद्धा खतरजमा आता Beed पोलीस आणि महसूल प्रशासनाचे अधिकारी करताना पाहायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं हा तांदूळ महाराष्ट्रामधून कुठे चालला होता किंवा कोणत्या अँगल येत होता नेमका ह्याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर 2 दिवस या तांदळाकर कोणीही फिरकलं नाही. मात्र आज पोलीस मुख्यालयामध्ये पाहिलं गेलं तर माझ्या पाठीमागे हेच ते तांदूळ आहे, त्याचा पंचनामा सध्या सुरू आहे. मात्र या ठिकाणी अनेक जण नवे चेहरे दिसतील तुम्हाला, याच्यामध्ये कोण आहेत, कसे आहेत, कशासाठी आलेत हे देखील आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. माझ्यासोबत सध्या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मुद्रा साहेब आहेत, त्यांच्याच आधिपत्याखाली हा पंचनामा होतोय. माझ्यासोबत पाहिलं गेलं तर अनेक चेहरे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन, कारण 2 दिवस या ठिकाणी नव्हते, मात्र आज या ठिकाणी पोलीस मुख्यालयामध्ये आलेले पाहायला मिळतात. माझ्या पाठीमागे आले तर महागड्या गाड्या पण आल्यात. या गाड्या नेमक्या कोणाच्या आहेत, ते कशासाठी इथं आलेत, पोलीस प्रशासनानं बोललंय का त्यांना, का आरोग्य विभागानं बोललंय का, महसूल प्रशासनाचे जे काही पुरवठा विभागाचे अधिकारी आहेत, सुपेकर सर आहेत, त्यांच्यासोबत आलेत का, हा सुद्धा या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. नक्कीच आपण सुपेकर सरांना सुद्धा हे विचारण्याचा प्रयत्न करू, कारण ते सध्या पाठीमागं ट्रकचा पंचनामा करतायत. जी काही शासनाच्या पोत्यामध्ये ती काही तांदूळ आहेत त्याची खातरजमा करताना पाहायला मिळत आहेत. ते नक्कीच खाली आल्यानंतर त्यांना आपण विचारू की ही जी काही लोक आहेत 2 दिवसापूर्वी नव्हते, मात्र आता या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत. हे नेमके लोक कोण आहेत, कशासाठी आलेत, याचं देखील आता पोलीस प्रशासनानं त्यांना सुद्धा विचारणा केली जाते का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर 2 दिवस ह्या ट्रक रस्त्यावर पडला होता, वाहतुकीला अडथळा होता, अपघात होऊन कोणाचा जीव गेला असता. मात्र या ठिकाणी Beed पोलिसांचं कर्तव्य पाहायला मिळालं. 4 पोलीस कर्मचारी रात्रंदिवस त्या तांदळाजवळ पडलेल्या त्या रस्त्यावर उभे होते. नक्कीच आपण जाणून घेऊ. सर, काय सांगाल, पाहिलं गेलं तर हा तांदूळ 2 दिवस रस्त्यावर होता, तिसऱ्या दिवशी तुम्ही भरून आणलाय, तुम्हाला भरून आणण्यासाठी काय मेहनत घ्यावी लागली आणि आता सध्या काय चालू आहे?
सदरची जी घटना, जो अपघातग्रस्त जो ट्रक जो आहे, जो ज्या सोलापूर धुळे हायवेवरती हॉटेल बळीराजासमोर स्लिप होऊन जो पडला होता, तर तेथे आम्ही गेल्यानंतर आम्ही वाहतूक क्लिअर केली आणि त्यानंतर तांदळाचे जे पोते जे होते ते बाजूला घेतलेले आहेत आणि तेथून आम्ही तो समोर त्याचा कोणी मालक जो आहे तो आलेला नसल्यामुळे आम्ही सदरचे तांदळाचे पोते हे लिफ्ट करून या ठिकाणी पोलीस मुख्यालय या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत.
अद्याप तांदळाच्या मालकाचा शोध लागलाय का? कोणी समोर आलंय का? आणि आज काही नवीन चेहरे आलेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता या ठिकाणी महसूल विभागाचे नायब तहसीलदार आलेले आहेत, ते पंचनामा करीत आहेत आणि काही ट्रान्सपोर्टचे जे मालक जे आहेत ट्रकचे, ते या ठिकाणी आलेले आहेत. पंचनामा या ठिकाणी चालू आहे.
रस्त्यावर 2 दिवस तांदूळ पडला होता, त्याचा वाहतुकीला अडथळा होत होता, कुणाचा जीव जाणार नाही याच्यामुळे तुम्ही कर्तव्य बजावत काय त्या ठिकाणी उपाययोजना केली आणि ते तांदूळ या ठिकाणी ट्रकसह आणण्यासाठी तुम्हाला काय मेहनत घ्यावी लागली, काय सांगा?
सदर जो धुळे सोलापूर महामार्ग आहे तो अति वेगवान वाहनं त्या ठिकाणी धावतात, त्यामुळे आम्ही कुठे काही अपघात वगैरे होऊ नये किंवा जीवितहानी होऊ नये यासाठी आम्ही सदरचा तांदूळ आणि जो ट्रक जो आहे तो क्रेनच्या साहाय्याने या ठिकाणी पोलीस मुख्यालय या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत.
नक्कीच पाहायला गेलं तर 2 दिवस तांदूळ रस्त्यावर पडला होता, मालक पुढे येत नव्हता. आता सांगायचं म्हटलं तर शेतकऱ्याचा बैलगाडीतलं एखादं पोतं जर रस्त्यावर पडलं तर बैलगाडी उभा करून तो शेतकरी त्या रस्त्याच्या शेवटपर्यंत जातो, कारण एक पोतं पडलेलं असतं. मात्र या ठिकाणी 200, 250, 300 पेक्षा जास्त असणारे पोते रस्त्यावर पडलेत, मात्र मालक समोर येत नाही. नक्कीच ही घटना संशयाच्या भोवऱ्यामध्ये पाहायला मिळते. मात्र आता महसूल प्रशासनाचे जे काही पुरवठा विभागाचे सुपेकर सर आहेत या ठिकाणी आले, ते पंचनामा करतायत. खऱ्या अर्थानं इमानदारीनं या घटनेचा तपास ते लावतील का, हा सुद्धा प्रश्न जिल्हावासियांना पडलाय. शासनाच्या आधिपत्याखाली शासनाचं पद भोगत असताना त्यांचं सुद्धा महत्त्वपूर्ण या ठिकाणी या घटनेमध्ये योगदान असणार आहे. कारण तांदूळ हा महाराष्ट्रात कुठेही पिकवला जात नाही, मात्र याची खऱ्या अर्थानं चौकशी करणं आणि खऱ्या अर्थानं न्याय देणं हा सुद्धा त्यांचा महत्त्वाचा गुणधर्म असणार आहे. कारण त्यांनी त्या पदासाठी काम करत असताना इमानदारी सुद्धा राखली पाहिजे, गेली पाहिजे, कुणावरही अन्याय झाला नाही पाहिजे, हीच भूमिका त्यांची सुद्धा असली पाहिजे. मात्र सध्या या ठिकाणी ते पंचनामा करतायत आणि येणाऱ्या काळात हा तांदूळ खरंच शासनाचा आहे का, त्याचा काळा बाजार होता का, किंवा हा कुठून कुठे चालला होता, याची देखील खातरजमा त्यांना 100% करावी लागणार आहे. येणाऱ्या काळात ते न्याय देतील.
आपल्या Beed शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर Beed. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ Beed. याच परिसरात 4 मोठे हॉल आणि 4 गाळे किरायाने देणे आहे. संपर्क 9850163907.